नमस्कार, मी विशाल गणपत आवटे, राहणार जामगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. अ, आम्ही धनश्री क्रॉप सोल्युशनचे सर्व प्रॉडक्ट वापरतो. आपण हे कलिंगडाचा प्लॉट केलेला आहे. सुरुवातीला आपण अ, त्यांचे फॉलोरियस आणि ह्युमिस्टार वापरले. आपल्याला त्यामध्ये मुळीवाढीसाठी एकदम जबरदस्त रिझल्ट भेटला. त्याच्यानंतर एकोणीस एकोणीस वापरले. त्याच्यानंतर फुटव्यांसाठी आपण तेरा चाळीस तेरा चाळीस वापरले आणि त्यामध्ये क्युकॉन फवारले. फुटव्यांची तुम्ही पाहू शकता फुटवे. आज पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे. फुटवे निघण्यासाठी आपण त्यांचे चौदा अठ्ठेचाळीस वापरले आणि ही फळांची सेटिंग बघू शकता. आज पंचेचाळीसाव्या दिवशी एक ते दीड किलोचे फळे झालेले आहेत बऱ्याचशा ठिकाणी, हे बघू शकता तुम्ही. आणि अजून आपल्याला त्यांचे हायड्रोस्पीड वापरले आपण दोन वेळेस, एकदम जबरदस्त सेटिंग झालेली दिसते आज. धन्यवाद.